शेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये आयुर्वेदिक व निसर्गोपचार शिबिर संपन्न. नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली शेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस अधिकारी, अंमलदार व त्यांच्या कुटुंबियांसाठी एक दिवसीय आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात आयुर्वेदिक निसर्गोपचार व हिजामा थेरपीच्या माध्यमातून विविध जुनाट व वेदनादायक आजारांवर डॉक्टर आशिष खंबरकर, गडचिरोली यांच्याकडून उपचार करण्यात आले. त्यामध्ये लकवा, मणक्याच्या व मानेचे आजार, गुडघेदुखी, सायटिका, खांद्याचे दुखणे, स्लिप डिस्क, नस दबणे व नस लागणे यासारख्या समस्यांवर तज्ज्ञ वैद्यकीय पद्धतीने उपचार उपलब्ध करून दिले. पोलीस विभागातील अधिकारी व त्यांच्या कुटुंबियांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उपचारांचा लाभ घेतला. शिबिराचे आयोजन आरोग्यविषयक जनजागृती व सेवाभावातून करण्यात आले असून भविष्यात अशा उपक्रमाचे सातत्याने आयोजन करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले.
पोलीस नाईक निलेश अशोकराव गाडगे, नेमणूक पोलीस स्टेशन शेगाव शहर. मागील आठ महिन्यापासून मला रनिंग करताना व जिम करताना उजव्या पायाच्या नसेजवळ कमरेच्या नसेला दुखापत झाली. आठ महिन्यापासून मी परेशान होतो, पेनकिलर घ्यायचो आणि अ, वाटेल तसा इलाज करायचो. परंतु माननीय पाटील सर, आमचे ठाणेदार, यांनी आम्हाला अ, शिबिराकामी गडचिरोलीवरून डॉक्टर साहेब बोलवले व त्यांचा इलाज त्यांनी केला, तर मला अ, तात्काळ त्याचा रिलीफ मिळाला. तर डॉक्टर आशिष खरबनकर साहेब तसंच आमचे ठाणेदार साहेब यांचे मी मनापासून आभार मानतो व त्यांचा कायम ऋणी राहील, कारण माझं मागील आठ महिन्यापासून जे दुखणं होतं ते तात्काळ त्यांनी उपचार करून बसवलं. तर खरोखर ही अविश्वसनीय घटना आहे, पण मी स्वतः त्याचा प्रत्यक्ष साक्षीदार असल्यामुळे मी तुम्हाला सांगतोय आणि
मी रमेश गुलाबराव मोहोळ, होमगार्ड बक्कल नंबर तीनशे सत्याऐंशी. आज शेगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार आदरणीय नितीनजी पाटील साहेब यांच्या वतीने खरबनकर साहेब, गडचिरोली येथील स्पेशलिस्ट हाजिमा थेरपी यांच्या वतीने कर्मचाऱ्यांसाठी व त्यांच्या संपूर्ण कुटुंबासाठी तसेच इतरत्र नातेवाईकांसाठी त्यांच्या वतीने कॅम्प घेण्यात आला आणि सदर कॅम्पमध्ये खूप चांगल्या लोकांना आणि काही वयोवृद्ध लोकांना किंवा कर्मचाऱ्यांच्या आईवडिलांना खूप चांगल्या प्रकारचा अ, सरांकडून फायदा झालेला आहे. तसेच आज जे सरांनी कॅम्प घेतला, असा कॅम्प कुठल्याही ठाणेदार साहेबांनी शेगाव शहरामध्ये घेतलेला नाही किंवा कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेणे हा खूप महत्त्वाचा भाग असते आणि तो भाग आज आमचे ठाणेदार नितीनजी पाटील साहेब यांनी ते परिपूर्णपणे पार पाडलेला आहे आणि सर्व कर्मचाऱ्यांसाठी हा कॅम्प आयोजित केलेला आहे. तसेच.
तसेच नितीनजी पाटील सरांचं प्रत्येक कर्मचाऱ्यांसाठी अ, प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या प्रमाणे ते आवाहन करत असतात आणि कर्मचारीसुद्धा देखील त्यांना साथ देत असतात. कर्मचाऱ्यांची साथ आणि नितीन पाटलांनी दिलेली हाक हे कर्मचारी सदैव साहेबांच्या सोबत असतात. आणि साहेबांचा हा जो काळ इथं शेगाव शहरामध्ये गेलेला आहे हा खूप म्हणजे चांगल्या वातावरणामध्ये आणि शेगाव शहरामध्ये जसे ठाणेदार असलेले पाहिजे तसे निश्चितपणे मी माझ्या वतीने सांगू शकतो की असे ठाणेदार आजपर्यंत मी होमगार्डमध्ये लागल्यापासून मला अकरा वर्ष झाले, परंतु असे पी आय कधी भेटले नाही. निश्चितपणे आम्ही संपूर्ण होमगार्ड परिवाराच्या वतीने व होमगार्ड संघटनेच्या वतीने पाटील साहेबांचा आदर करतो, सत्कार करतो आणि पुन्हा साहेबांनी याच जिल्ह्यामध्ये डी वाय एस पी होऊन खामगावची धुरा सांभाळावी या श्रीचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.